नमस्कार मित्रमैत्रिणींनो, सूर्यदेव मकर राशीत प्रवेश करतात तो अत्यंत शुभ दिवस म्हणजे Makar Sankranti होय. हा दिवस केवळ सण नाही, तर देवी लक्ष्मीच्या कृपेचे गुप्तद्वार उघडणारा महापर्व आहे. अनेक लोक मेहनत करतात, पण तरीही धन टिकत नाही. घरात सतत खर्च, कर्ज, अडथळे आणि आर्थिक ताण जाणवतो. पण तुम्हाला माहिती आहे का, मकर संक्रांतीच्या दिवशी केलेले काही गुप्त उपाय देवी लक्ष्मीला अत्यंत प्रिय असतात आणि त्या उपायांमुळे धनवृद्धी होते, घरात सुखसमृद्धी वाढते आणि अडलेली कामे मार्गी लागतात. तर या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे मकर संक्रांतीचे असे गुप्त लक्ष्मी उपाय जे फार कमी लोकांना माहिती आहेत, पण योग्य श्रद्धेने केले तर देवी लक्ष्मीची विशेष कृपा नक्कीच प्राप्त होते. हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा, कारण शेवटी सांगितलेला उपाय अत्यंत प्रभावी आणि चमत्कारिक आहे. जर तुम्हाला धन, स्थैर्य आणि लक्ष्मी कृपा हवी असेल तर हा व्हिडिओ तुमच्यासाठीच आहे. चला तर सुरू करूया लक्ष्मी प्राप्तीचे अत्यंत 10 गुप्त उपाय. पहिला उपाय, मकर संक्रांतीच्या दिवशी सकाळी लवकर उठून स्नान करा आणि स्वच्छ कपडे परिधान करा. घरात शांत वातावरण ठेवा. देवी लक्ष्मीचा फोटो किंवा मूर्तीसमोर ठेवून आपल्या हातात थोडेसे काळे तीळ घ्यावे आणि एक कमळाचे फूल घेऊन देवीसमोर अर्पण करा. त्यानंतर देवीसमोर शांतपणे बसून ओम श्री महालक्ष्मी नमः हा मंत्र 108 वेळा जपा. संध्याकाळी हे तीळ जे आपण देवी लक्ष्मीला अर्पण केले आहे ते तीळ घेऊन वाहत्या पाण्यात किंवा नदीत सोडून द्या. हा उपाय केल्याने अडकलेले धनमार्ग खुले होऊन घरात लक्ष्मीची प्राप्ती होते. आता पाहूया दुसरा उपाय. आता एका तांब्याचे नाणे घ्या. त्या नाण्यावर थोडीशी हळद आणि कुंकू लावा. हे तांब्याचे नाणे देवी लक्ष्मीसमोर ठेवा आणि मनात प्रार्थना करा की माझ्या घरात धन टिकून राहू दे. मग दुसऱ्या दिवशी हे नाणे आपल्या तिजोरीत किंवा पर्समध्ये ठेवा. हा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी केल्याने खर्चावर नियंत्रण येते आणि पैसा साठू लागतो. आता आपण पाहूया तिसरा उपाय.
मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्यास्तानंतर संध्याकाळी घराच्या उत्तर पूर्व दिशेला म्हणजेच ईशान्य कोपऱ्याला एक छोटासा दिवा लावावा. हा दिवा तिळाच्या तेलाचा असावा. दिवा लावताना कोणाशीही बोलू नये. मनात फक्त देवी लक्ष्मीचे स्मरण करा. देवी लक्ष्मीचा मंत्रही तुम्ही मनात म्हणू शकता. हा दिवा घरातील नकारात्मक ऊर्जा दूर करतो आणि लक्ष्मी देवीचा प्रवेश घरात सुलभ करतो. मकर संक्रांतीच्या संध्याकाळी हा उपाय करायला विसरू नका तुम्ही. आता आपण पाहूया उपाय क्रमांक 4. एक स्वच्छ लाल रंगाचे कापड घ्या. मकर संक्रांतीच्या दिवशी लाल रंगाचे कापड घेऊन त्यात 7 काळे तीळ आणि एक सुपारी ठेवा. हे कापड नीट बांधा आणि देवी लक्ष्मीच्या फोटोसमोर किंवा मूर्तीसमोर ठेवा. हे ठेवलेले कापड दुसऱ्या दिवशी आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचे आहे. हा उपाय केल्याने अचानक धनलाभ आणि नवीन आर्थिक संधी निर्माण करतो. आता पाहूया उपाय 5. मकर संक्रांतीच्या दिवशी एक काचेचे भांडे घ्या आणि त्यात स्वच्छ पाणी भरा. तुमच्याकडे काचेचा बाऊल असल्यास उत्तम. त्या पाण्यात चिमूटभर मीठ टाका. हे भांडे देवी लक्ष्मीसमोर ठेवा आणि मनात प्रार्थना करा की घरातील दारिद्र्य दूर व्हावे. मग दुसऱ्या दिवशी हे पाणी घराबाहेर मातीवर ओता. हा उपाय आर्थिक अडथळे शोषून घेतो असे मानले जाते. उपाय 6. मकर संक्रांतीच्या दिवशी पिवळ्या वस्तूचे दान करायचे आहे. या दिवशी हरभरा डाळ, हळद किंवा कोणतीही पिवळ्या कलरची वस्तू घ्यायची आहे. त्यामध्ये तुम्ही पिवळ्या कलरचा गूळही असू शकतो. ती वस्तू एखाद्या गरजू व्यक्तीला दान करायची आहे. दान करताना आपले नाव सांगायचे नाहीये. हे अतिशय गुप्त दान करायचे आहे किंवा कोणताही दिखावा करायचा नाही आहे. हा गुप्त नियम पाळल्यास गुरुकृपा प्राप्त होते आणि लक्ष्मी घरात स्थिर होते. आता पाहूया उपाय 7. मकर संक्रांतीच्या दिवशी थोडे पांढरे तांदूळ घ्या, त्यावर हळद किंवा कुंकू लावा. हे तांदूळ देवी लक्ष्मीसमोर ठेवायचे आहे. संध्याकाळी हेच तांदूळ स्वयंपाकघरात वापरा. असे केल्याने घरात अन्नधान्याची किंवा पैशाची कमतरता कधीच जाणवत नाही.
उपाय 8. मकर संक्रांतीच्या दिवशी चांदीचा छोटासा तुकडा किंवा चांदीचे नाणे घ्यायचे आहे. ते नाणे दुधाने स्वच्छ करून घ्यायचे आहे आणि देवी लक्ष्मीसमोर किंवा लक्ष्मी देवीचा फोटो असेल किंवा मूर्ती असेल त्या देवीसमोर ठेवायचे आहे. मनात लक्ष्मी मातेला विनंती करायची आहे की आमच्या घरात धन स्थिर राहावे. नंतर हे चांदीचे नाणे आपल्या पर्समध्ये किंवा तिजोरीत ठेवून घ्यायचे आहे. हा उपाय लक्ष्मी चंचल होऊ देत नाही, घरात लक्ष्मी स्थिर राहते. उपाय 9. मकर संक्रांतीच्या दिवशी गूळ आणि तीळ एकत्र करून देवी लक्ष्मीला अर्पण करायचे आहे. थोडा वेळ प्रार्थना करायची आहे. नंतर हेच गूळ तीळ गाईला खाऊ घाला. या उपायामुळे अडकलेले पैसे परत मिळतात किंवा अडकलेले पैसे परत मिळण्याचे योग निर्माण होतात. हा उपाय तुम्ही करून बघाच. आता पाहूया उपाय नंबर 10. हा अत्यंत गुप्त उपाय आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी रात्री झोपण्यापूर्वी शांत ठिकाणी बसा. एक दिवा घ्या, तो दिवा लावायचा आहे. डोळे बंद करा आणि 21 वेळा हा मंत्र म्हणायचा आहे. मंत्र असा आहे: ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. ओम श्रीं ह्रीं श्रीं महालक्ष्म्यै नमः. हा देवी लक्ष्मीचा मंत्र जपल्यानंतर देवीला मनापासून नमस्कार करायचा आहे. हा उपाय केल्यास मनोकामना लवकर पूर्ण होते. तर हा उपाय मकर संक्रांतीच्या दिवशी करायला विसरू नका. हे उपाय अंधश्रद्धा नसून श्रद्धेचे प्रतीक आहे. श्रद्धा, शुद्ध मन आणि संयम ठेवला तर देवी लक्ष्मीची कृपा नक्कीच अनुभवता येते. हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंटमध्ये जय माता लक्ष्मी जरूर लिहा. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.